नमस्कार, माझे नाव स्वरा सचिन पाटील. आज मी तुम्हाला एक रेसिपी करून दाखवणार आहे आणि ती आमच्या शाळेतल्या एका वासंती जाधव मॅडमने सांगितली आहे. चला तर बनवूया आज आपण स्वीट कॉर्न भजी. आहे सोललेल्या मक्याचे दाणे म्हणजे स्वीट कॉर्नचे दाणे. आपण सर्वप्रथम हे आपण आता उकळून घेणार आहोत. आता हे बघा, मी हे दाणे उकडायला ठेवले आहेत. मित्रांनो, आता या पाण्याला किती छान उकळी आहे बघा बरं. आता भजी करायची आहे ना, म्हणून आम्ही आधीच कांदा आणि कोथिंबीर चिरून ठेवली आहे. आपण यात उकडलेले मक्याचे दाणे घेऊयात. आता हे आपण सगळे मिक्स करून घेऊयात. आपण यात एक लाल चमचा मिरची ह्याच्यात टाकूयात. एक आता छोटा चमचा टाकूयात. अर्धा चमचा मीठ टाकूयात. आता हे सगळं पुन्हा एकदा मिक्स करूयात. आता एक वाटी आपण ह्याच्यात बेसन पीठ टाकूयात आणि ते आपण मिक्स करून घेऊयात. आता आपण ह्याच्यात पाणी घालूयात. हळद टाकायची राहिली होती म्हणून आता आपण ह्याच्यात हळद टाकूयात आणि ते आपण मिक्स करून घेऊयात. तेल गरम करायला ठेवूयात. तोपर्यंत आपण पीठ भिजत ठेवूयात. पाहूया तेल तापलंय का? आता तेल तापलं आहे, आपण त्याच्यात आता भजी सोडूयात. आता आपण हे भजी मध्यम गॅसवर तळून घेऊयात. छान तळले आहेत, आपण ते आता काढून घेऊयात.
अशा प्रकारे आपले स्वीट कॉर्न भजी तयार झाले आहे. आपण ते आता टेस्ट करून पाहूयात. छान झाले. तुम्ही पण खायला या आमच्या बरोबर. करून बघा नक्की, तुम्हाला नक्कीच आवडेल.